नमस्कार, हवामान अंदाजमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि सर्वांना तुम्हाला एक विनंती करतो, सर्वच आपल्या मित्रांना विनंती करतो, व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. सध्या जर स्थिती बघितली तर तुम्ही बघू शकता, राज्यामध्ये उष्णतेचा पारा मोठा वाढलेला आहे. अचानक आपल्याला अधूनमधून ढगाळ परिस्थिती पाहायला मिळत आहे. मात्र एकंदरीत स्थिती अशी आहे की राज्यामध्ये आता आपल्याला ढगाळ परिस्थिती जास्त पाहायला मिळत आहे. दिवसभर कडक ऊन आणि संध्याकाळनंतर थोडी ढगाळ परिस्थिती तयार होताना दिसत आहे. आता स्थिती जर बघितली तर पुढचे काही दिवस वातावरण असेच राहणार का? तर होय, पुढचे 3 ते 4 दिवस वातावरण असेच राहण्याची शक्यता आहे. सध्या सुरुवात करू आपण विदर्भापासून. तर प्रत्येक जिल्ह्यावाईज अंदाज आपण या ठिकाणी बघणार आहोत, खरा तंतोतंत ताजा अंदाज. सध्या गडचिरोलीमध्ये बघा, विजांसह पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा विजांसह पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. नागपूरमध्ये सुद्धा विजांसह पावसाची शक्यता आहे. यानंतर यवतमाळमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती असण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये, अकोला जिल्ह्यामध्ये आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची ही स्थिती राहणार आहे. एकंदरीत बघितलं तर हा पाऊस जो आहे तो अवकाळी स्वरूपात गणला जातो, याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. अचानक वातावरणामध्ये या ठिकाणी बदल होत आहे. यानंतर बघूयात विदर्भातील राहिलेले जिल्हे. गोंदिया, त्यानंतर जर बघितलं तर जे आहे भंडारा, वर्धा आणि अमरावती या भागामध्ये परिस्थिती अशी आहे की वातावरण जे आहे झपाट्याने हळूहळू बदलत आहे. या ठिकाणी सुद्धा पुढील काही दिवसामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. यानंतर इकडे बघितलं तर जे आहे मराठवाड्यामध्ये येऊयात. तर मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर जे आहे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या भागातसुद्धा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. बीडमध्ये, अहिल्यानगरमध्ये, त्यानंतर इकडं धाराशिवमध्ये, लातूरमध्ये सुद्धा आणि सोलापूरमध्ये सुद्धा पाऊस पडू शकतो. आता हा जोरदार पाऊस नसणार आहे, मात्र हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडं नाशिक, पुणे, पालघर, ठाणे, रायगड, मुंबई या भागामध्ये पावसाची शक्यता कमी आहे, याचीसुद्धा सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. एकंदरीत राज्यामध्ये आता पावसाचे वातावरण बनलेले आहे. ढगाळ परिस्थिती सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे, याचीसुद्धा सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, चांगला वाटला असेल तर जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. सर्वांचे धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.